तुमच्याकडे फारशी जमीन नाहीये पण शेतीतून नफा कमवायचा आहे, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वर्षा कुलकर्णी, Palvi Agrico तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अशा शेतीविषयी बोलणार आहोत जिला ना फार मोठी जमीन लागते ना फारसा खर्च आहे, पण नफा मात्र निश्चित देते. हो, आपण बोलतोय मशरूम शेतीबद्दल. सध्या शहरी आणि ग्रामीण भागामध्ये एक जबरदस्त पर्याय बनलेली व्यावसायिक शेती. मशरूम म्हणजे काय, तर एक प्रकारची खाद्य बुरशी. अनेक देशांमध्ये ही सुपर फूड म्हणून ओळखली जाते. यामध्ये प्रोटीन, फायबर्स, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात आणि विशेष म्हणजे शाकाहारींसाठी उत्तम प्रोटीनचा स्रोत आहे. उत्तम प्रोटीनचा स्रोत म्हणून हे मानलं जातं, त्यामुळे याची मागणीही भरपूर असते. पण मशरूम शेती सुरू करायची म्हणजे नेमकं काय करायचंय, चला तर समजून घेऊया. सुरुवात करताना सर्वात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे योग्य मशरूमच्या प्रकाराची निवड करणं. भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये ऑयस्टर मशरूम ही जात सुरुवातीसाठी सर्वात सोपी, कमी खर्चाची, कमी तापमान नियंत्रणात होणारी आहे. याखेरीज बटन मशरूम, मिल्की मशरूमचे उत्पादन देखील शेतकरी करतात, पण त्यासाठी विशेष हवामान, उपकरणं आणि अनुभव लागतो. ऑयस्टर मशरूमसाठी तुम्हाला फार मोठी जागा लागत नाही. फक्त दहा बाय दहा फुटांचं एक खोली किंवा गोडाऊन पुरेसं असतं. फक्त त्या जागेमध्ये तापमान पंचवीस ते तीस अंश सेल्सिअस आणि आर्द्रता सत्तर ते ऐंशी टक्के ठेवणं महत्त्वाचं आहे. म्हणजे अंधारी जागा, ओलसर हवा आणि थोडं नियंत्रण एवढंच लागतं. आता पाहूयात लागवडीसाठी काय करावं लागतं. साहित्य अगदी सोपं आहे. गव्हाचा किंवा तांदळाचा भुसा, मशरूम स्पॅन म्हणजेच बीज, प्लास्टिकच्या पारदर्शक पिशव्या आणि गरज असल्यास तापमान आणि आर्द्रतेसाठी थोडं यंत्रसामग्री. लागवड करण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. प्रथम गव्हाचा भुसा दोन ते तीन इंच लांबीने चिरून घ्या. मग तो गरम पाण्यामध्ये अर्धा ते एक तास उकळून निर्जंतुक करा. पाण्यातून काढल्यावर तो भुसा थोडा थंड होऊ द्या आणि हाताने पिळून ओलसर ठेवावा. त्यानंतर प्लास्टिकच्या पिशवीत एक थर भुसा आणि मग त्यावर एक स्पॅन म्हणजेच बीज असं करत करत चार ते पाच थर भरावेत. पिशवीला लहान लहान छिद्र करावीत, जेणेकरून मशरूमला बाहेर यायला मार्ग मिळतो. या पिशव्या एका अंधाऱ्या आणि हवेशीर खोलीमध्ये दहा ते पंधरा दिवस ठेवा. दहा दिवसांनंतर तुम्हाला पिशवीच्या छिद्रातून पांढऱ्या मशरूमच्या गाठी दिसायला लागतील. त्यावेळी दररोज हलक्या पाण्याची फवारणी करा. एका आठवड्यामध्ये त्यासाठी सुंदर ऑयस्टर मशरूममध्ये बदलतात.
आता या मशरूमचं काय करायचं? मशरूम विक्री ही तुमच्या भागातील मार्केटिंग क्षमतेवर अवलंबून आहे. सुरुवातीला तुम्ही हॉटेल्स, भाजी मंडई, स्थानिक किराणा दुकानदार किंवा कोऑपरेटिव्ह ग्राहक संघ यांच्याशी संपर्क साधा. काही जण ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरही विक्री करतात. एका दहा बाय दहाच्या युनिटमधून तुम्ही एका हंगामामध्ये पंधरा ते पंचवीस किलो मशरूम तयार करू शकता आणि बाजारामध्ये याचा दर असतो दीडशे ते दोनशे रुपये प्रति किलो, म्हणजेच महिन्याला साधारणतः तीन हजार ते आठ हजार रुपयांचा नफा सहज शक्य आहे. मोठ्या प्रमाणावर केल्यास तर हे उत्पन्न काही हजारांमधून थेट लाखांपर्यंत जाऊ शकतं. मित्रांनो, मशरूम शेतीचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे कमी जागेमध्ये करता येते, खर्च फारसा लागत नाही आणि महिलाही सहज हाताळू शकतात आणि दर वीस ते पंचवीस दिवसांमध्ये उत्पादन तयार होतं. अशा प्रकारची शेती जेव्हा शास्त्रशुद्ध पद्धतीने केली जाते तेव्हा ती केवळ घरापुरती मर्यादित राहत नाही, तर ती व्यवसायात रूपांतर होऊ शकते. तर मित्रांनो, मशरूम शेती ही आजच्या काळात कमी खर्चामध्ये, कमी जागेत आणि कमी वेळेमध्ये जास्त उत्पन्न देणारी शेती आहे. तुमच्याकडे जागा कमी आहे तरीही तुम्ही शेतकरी व्हायचं स्वप्न पाहत असाल तर मशरूम शेती हा तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय आहे. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका आणि सोबतच Palvi Agrico चॅनलला फॉलो करायला राहून गेलं असेल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.